सगळ्यात पहिल्यांदा ह्या ज्या नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया आहेत त्या मुख्यत्वे पाच पद्धतीच्या आहेत. आता तुम्हाला बऱ्याच वेगवेगळी नावं ऐकल्यामुळे काही वेळा कन्फ्युजन होतं की ही शस्त्रक्रिया कुठल्या प्रकारची आहे. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की पाच महत्वाचे प्रकार यामध्ये आहेत. नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय. आज या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत की दोन हजार पंचवीस मध्ये आता नंबर घालवण्याच्या कुठल्या कुठल्या प्रोसिजर्स उपलब्ध आहेत आणि त्यातला आपण चूज कसा करावा. सगळ्यात पहिल्यांदा ह्या ज्या नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया आहेत त्या मुख्यत्वे पाच पद्धतीच्या आहेत. आता तुम्हाला बऱ्याच वेगवेगळी नावं ऐकल्यामुळे काही वेळा कन्फ्युजन होतं ही शस्त्रक्रिया कुठल्या प्रकारची आहे. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की पाच महत्वाचे प्रकार यामध्ये आहेत, तर ते आपण वन बाय वन आपण पाहूया. जो सगळ्यात पहिला आणि पॉप्युलर प्रकार आहे त्याला आम्ही LASIK असं म्हणतो. LASIK या शस्त्रक्रियेमध्ये आम्ही काय करत असतो की बुबुळाचा एक पातळसा लेअर किंवा फ्लॅप ज्याला आम्ही म्हणतो तो कट करतो आणि त्याच्या खाली LASIK मशीननं म्हणजे एक्सायमर लेझरनं आम्ही बुबुळ जे आहे ते पुन्हा रिशेप करतो, जेणेकरून तुमचा नंबर कमी होतो. तर ही असते LASIK procedure. आता लॅसिकचा जो फ्लॅप बनवतो तो आम्ही आयदर ब्लेडनं बनवतो, जी ट्रेडिशनल मेथड आहे, बऱ्याच वर्षांपासून उपलब्ध आहे, आणि नवीन पद्धत म्हणजे जी आम्ही हाच फ्लॅप लेझरच्या सहाय्याने, ज्याला आम्ही फेमटो लेझर LASIK असं म्हणतो, म्हणजे फेमटो LASIK थोडक्यात. तर हे फेमटो LASIK आणि ट्रेडिशनल ब्लेडनं केलेले LASIK हे लॅसिकचेच दोन प्रकार आहेत. LASIK नंतरचा दुसरा प्रकार जो आहे त्याला आम्ही पी आर के किंवा ट्रान्स पी आर के असं म्हणतो. ट्रान्स पी आर के हे एक्सायमर लेझरच्या सहाय्याने केलं जातं आणि यामध्ये आपण कुठलाही फ्लॅप तयार न करता बुबुळावर डायरेक्टली लेझर करतो. यामध्ये कुठलाही फ्लॅप नसतो. हे डोळ्याच्या विशिष्ट नंबरपर्यंतच आम्ही करू शकतो आणि शक्यतो ही प्रोसिजर आम्ही अशा लोकांमध्ये करतो ज्यांची बुबुळाची जाडी ही थोडीशी कमी आहे. अशा वेळी ही पद्धत ट्रेडिशनल LASIK किंवा फेमटो लॅसिकपेक्षा जास्त सुरक्षित असते त्या व्यक्तीसाठी. अशा वेळी आम्ही ट्रान्स पी आर के मेथडचा वापर करतो. या ट्रान्स पी आर के पद्धतीचेच वेगवेगळी नावं प्रचलित आहेत, जी तुम्ही स्क्रीनवर वाचू शकता. तिसरा प्रकार ज्याला आम्ही SMILE असं म्हणत होतो, पण आता त्याला एक जेनेरिक नाव आलेलं आहे, त्याला KLEX म्हणजे के एल ई एक्स नावानं ओळखलं जातं.
ह्या प्रकारामध्ये आपण बुबुळामधून एक छोटं लेंटिक्युल म्हणजेच एक पातळ पापुद्रा काढून टाकत असतो छोट्या छिद्रातून दोन ते तीन मिलीमीटरच्या. ही जी मेथड आहे ती सगळ्यात पहिल्यांदा झाईस नावाच्या कंपनीने आणली आणि त्यांनी या पद्धतीला नाव दिलं स्माईल. त्यामुळे बऱ्याचदा या प्रकारच्या लेझर्सना स्माईल असं म्हटलं जातं. पण हीच केलेक्स मेथड वेगवेगळ्या नावांनी विविध कंपन्यांनी आणलेली आहे, त्यांची नावं तुम्ही स्क्रीनवर वाचू शकता. पण मुळात या सगळ्या प्रोसिजर ज्या आहेत त्या एकाच पद्धतीनं केल्या जातात. केलेक्स प्रोसिजर किंवा स्माईल प्रोसिजरमध्ये ॲडव्हान्टेज मी सांगितला की हे छोट्या छिद्रातून केलं जातं. यामध्ये कोरडेपणा येण्याचे चान्सेस लॅसिकच्या तुलनेमध्ये कमी असतात आणि हे फेमटो लेझरच्या सहाय्यानं केलं जातं. याच्यामध्ये जो वरचा फ्लॅप म्हणतो आपण तो नसतो, कारण याला अतिशय छोट्या छिद्रातून आपण ऑपरेशन केलेलं असतं. ज्या पेशंटचं किंवा ज्या लोकांचं या तिन्ही पद्धतीमध्ये आपण लेझर करू शकत नाही, त्यांचा नंबर घालवू शकत नाही, अशा वेळी आम्ही चौथ्या आणि पाचव्या प्रकाराचा विचार करतो. चौथा प्रकार आहे Phakic I O L. Phakic I O L हे अगेन एक जनरिक नाम आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या नावानं या लेन्सेस उपलब्ध करून देतात. जसं for example I P C L, I C L, R I L etcetera याची बरीचशी नावं तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला वाचता येतील, परंतु या सगळ्यांचे रिझल्ट सिमिलर आहेत. फेकिक I L पद्धत आम्ही अशा रुग्णांमध्ये वापरतो ज्यांचा नंबर खूप जास्त आहे किंवा त्यांची बुबुळाची थिकनेस किंवा बुबुळाची जी वक्रता आहे ती आमच्या गाईडलाईनमध्ये नुसार लॅसिकसाठी योग्य नाही. अशा वेळी आम्ही या फेकिक I O L लेन्सेसचा वापर करतो. पाचवा प्रकार आहे ज्याला आम्ही आर एल ई किंवा सी एल ई असं म्हणतो, म्हणजेच रिफ्रॅक्टिव्ह लेन्स एक्सचेंज किंवा क्लिअर लेन्स एक्स्ट्रॅक्शन किंवा एक्सचेंज. याचा अर्थ काय, याच्यामध्ये डोळ्याचा नंबर जर खूप जास्त असेल आणि अशी व्यक्ती समजा फेकिक I L पद्धतीला सुद्धा योग्य नसेल, जसं बाहुली आणि बुबुळातलं अंतर खूप कमी आहे, अशा वेळी आम्हाला क्लिअर लेन्स एक्स्ट्रॅक्शनचा एक पर्याय पेशंटला आम्ही देऊ शकतो. हे ऑपरेशन म्हणजे थोडक्यात मोतीबिंदूच्या ऑपरेशन सारखंच असतं, जिथे नैसर्गिक लेन्स काढून आम्ही त्या जागी कृत्रिम लेन्स किंवा I O L intraocular lens बसवतो. या ऑपरेशनचा वापर शक्यतो अशा व्यक्तींमध्ये आम्ही करतो ज्यांचा नंबर खूप जास्त आहे आणि जे इतर प्रकारांमध्ये त्यांना या शस्त्रक्रिया उपलब्ध नाहीत किंवा करता येत नाहीत त्यांच्या डोळ्यावर. या फेकिक I L पद्धतीच्या वापरामुळे आम्ही जवळजवळ अगदी प्लस पाच सहा नंबरपासून मायनस पंचवीस ते तीस नंबरपर्यंतची ऑपरेशन्स आम्ही करू शकतो. आता ह्या सगळ्या प्रकारांमध्ये तुमच्यासाठी योग्य कुठली पद्धत आहे हे आपल्याला तुमच्या डोळ्याची जी पूर्व तपासणी आम्ही म्हणतो किंवा स्क्रीनिंग चेकअप म्हणतो ते केल्यानंतरच आम्ही तुम्हाला याविषयी अधिक माहिती देऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला इच्छा असेल की चष्मा तुम्हाला नको आहे किंवा चष्म्यावरचं अवलंबन तुम्हाला कमी करायचं आहे तर जरूर तुमच्या तुम्ही आमच्या हॉस्पिटलला येऊन भेट देऊ शकता. तुमचं प्रिलिमिनरी स्क्रीनिंग झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कुठली पद्धत योग्य आहे याची माहिती देऊन त्याविषयी समुपदेशन करू. या प्रत्येक लेझर प्रकाराच्या आणि लेन्सच्या प्रकाराच्या सुद्धा काही मर्यादा आहेत आणि त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट सुद्धा असतात. तर याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊया. धन्यवाद.